अलोट जनसागर, भव्य पदयात्रा, हजारो माता भगिनींचा आशीर्वाद आणि प्रचंड गर्दी. विकासाचा विचार आणि जनसन्मानाचा आचार घेऊन 24 ऑगस्ट रोजी सुरू झालेल्या आपल्या जनसन्मान पदयात्रेचा समारोप सोहळा आज निलंगा येथे भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि आदरणीय अक्कांच्या उपस्थितीमध्ये श्री शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. हजारो निलंगेकर आणि माता भगिनींच्या उत्साही सहभागातून संपूर्ण सभा परिसर नवचैतन्याने भरून गेला होता. निलंग्याच्या विकासासाठी संभाजी पाटील निलंगेकर हे कायमच प्राणपणाने झटलेले आहेत. मंत्रिमंडळात काम करत असताना मतदारसंघाबरोबर लातूर जिल्हा आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये त्यांनी भरीव योगदान दिले आहे. लातूरमधील रोजगाराचा प्रश्न सुटावा आणि भागाचा विकास व्हावा यासाठी रेल्वे बोगी कारखाना यांच्या प्रयत्नातून जिल्ह्याला मिळालाय. यामुळे निलंग्याच्या जनतेने अभिमान बाळगावा असा नेता त्यांना मिळाला असून आगामी काळात आपल्या नेत्याला पुन्हा एकदा राज्यस्तरावर नेतृत्व करण्यासाठी पाठवण्यासाठी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा, असे आवाहन माननीय श्री बावनकुळे साहेबांनी केले आहे. निलंगा मतदारसंघ हा कायमच सन्मान आणि स्वाभिमानाने राहिलेला आहे. त्याचा आज स्वाभिमान वाढवण्यासाठी मी कायम प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. परंतु अलीकडे विरोधक निलंग्याच्या याच स्वाभिमानाला धक्का लावण्याचा प्रयत्न करीत आहे. परंतु त्यांना सांगू इच्छितो की हा निलंगा आहे, त्याचा स्वाभिमानाला धक्का लावण्याचा चुकूनही प्रयत्न करू नका. येथील जनता आणि माता भगिनींच्या आशीर्वादामध्ये इतकी ताकद आहे की तुमचा कोणताही प्रयत्न या ठिकाणी यशस्वी होणार नाही, असे मत यावेळी मी व्यक्त केले. तसेच निलंग्यातील माझे सर्व शेतकरी बांधव, माझ्या सर्व भगिनी आणि त्यांची येणारी नवी पिढी यांच्या विकासासाठी मी कायम त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, असे वचन यावेळी सर्वांना दिले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.